नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मंत्री गिरीश महाजन यांनी केली देवेंद्र फडणवीस यांची पोलखोल. जरांगे पाटलांनी माझ्याकडे सर्व व्हिडिओ आहेत, गिरीश महाजन यांना दिला इशारा, संपूर्ण सरकार पडले तोंडावर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मराठा आरक्षणावरून मागील काही महिन्यांपासून जरांगे पाटलांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले होते आणि त्यात कोणाच्याही हक्काचं आरक्षण नको, पण जे आहे ते द्या अशी मागणी केल्यानंतर सरकारचे सर्व शिष्टमंडळ गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात तेथे गेलं. जरांगे पाटलांना तेथे आश्वासनं देखील देण्यात आली, पण त्यावरही जरांगे पाटलांनी त्या आश्वासनांची व्हिडिओ शूट करून घेतली. पण अलीकडच्या काळात सरकारचे सूर बदलले, गिरीश महाजन अचानक वेगळंच बोलायला लागले आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी महाजनांचे फोटो व्हिडिओ सर्व माझ्याकडे आहेत आणि ते सर्व मी महाराष्ट्राला दाखवेल असा इशारा दिल्यानंतर गिरीश महाजन यांनी आता आपल्यावर आलं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनाच पुढे केले आणि त्यांनी म्हटलं की देवेंद्र फडणवीस व सरकारने मला असं बोलायला लावलं होतं, असं बोलून गिरीश महाजन यांनी त्यांचा हात काढून घेतला व देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदेंवर सर्व प्रकरण ढकलून दिलं. पण जरांगे पाटलांकडे ज्या व्हिडिओ आहेत त्यामध्ये असं आश्वासन देण्यात आलं होतं की नोव्हेंबर डिसेंबर एंडिंगच्या दरम्यान मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल ही आम्ही तुम्हाला हमी देतो, आमच्यावर विश्वास ठेवा. आणि त्यावर जरांगे पाटलांनी देखील आंदोलन मागे घेतलं होतं, पण अचानक सरकारने जरांगे पाटलांच्या विरोधातच आता बोलायला सुरुवात केल्याने जरांगे पाटलांनी देखील समाजाला व महाराष्ट्राला फडणवीसांचे व सरकारचे सूर कसे बदलले ते मी सांगणार आहे. त्याचमुळे गिरीश महाजन यांची चांगलीच आता फजिती झाली, त्यामुळे त्यांनी संपूर्ण प्रकरणातून हात काढून घेतला हे निश्चितच स्पष्ट झाले. तर मित्रांनो, गिरीश महाजन यांनी दिलेला जरांगे पाटलांना शब्द व आश्वासन व त्याचे व्हिडिओ काढून सरकारचे सूर कसे बदलले, त्यानंतर जरांगे पाटलांनी दिलेला सरकारला इशारा, यावरून तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांची चांगलीच आता कोंडी झाली आहे की नाही व सरकार जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला आरक्षण देणार की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.